2 वर्षापूर्वी सैन्यात भरती झालेल्या शिरपूर तालुक्यातील शेमल्या गावाचे वीर सुपुत्र स्वर्गीय दिनेश तुफान पावरा, वय 30 वर्ष, या लष्करातील जवानाला 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी लद्दाखमध्ये बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये कर्तव्यावर असताना वीरमरण आले. वातावरणाच्या खराबीमुळे स्वर्गीय दिनेश पावरा यांचे पार्थिव शरीर घेऊन येणारी फ्लाईट उशीर झाल्यामुळे वीर जवानाचा अंतिम संस्कार शाही इतमामात शेमल्या गावी दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आला. पळासनेरहून तालुक्यातील सर्व स्तरातील नागरिकांनी साश्रू नयनांनी मनमिळाऊ स्वभावाच्या अमर जवान स्वर्गीय दिनेश पावरा यांना भव्य रॅली काढून अखेरची मानवंदना दिली. वीर जवान अमर रहेच्या घोषणांनी शेमल्या गावाचे परिसर दुमदुमले. अमर जवान दिनेश पावरा यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, आई वडील आणि तीन भाऊ असा परिवार आहे. पळासनेरहून ॲडव्होकेट राकेश दुबेसोबत दुबे परिवार आणि सत्य न्यूज चॅनलच्या वतीनं वीर जवान स्वर्गीय दिनेश पावरा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
खड़े खड़े, एक सलाम कर। पेश कर। फायर। फिर बार। पेश कर। फायर। फिर बार। पेश कर। फायर। खाली कर।